आई, आज स्वयंपाकाला सुट्टी हं? आज सगळ्यांच्या घरी महालक्ष्मीचं जेवण आहे. आज काही स्वयंपाक नाही करावा लागत बापा, आज मस्त आराम आराम आहे. काय ले हा सुट्टी काय ले स्वयंपाकाले, कायचा आराम काय ले? अं, जेवण तर आहे म्हणा, अं, लय ठिकाणचं आला आपल्या महालक्ष्मीचं आमंत्रण. पण अं, तू मला सांग, गणपती बाप्पाला उपाशी ठेवशील काय? हा गणपती बाप्पाले दाखवशील नाही का नैवेद्य गिवद्य काही? उपाशीच ठेवतो गणपती बाप्पाले? हा मोदक करा, काही दाखवून नैवेद्य करा, काही एक एक दोन दोन पैसे शिल्लक करा, खाल्ल्या जाते. हा तसे जेवणाला टाईम होते, कोणाच्या घरी गेलं म्हणजे महालक्ष्मीचं जेवण आहे ते, हं? मागं पुढे होतेच, कमी जास्त होतेच, म्हणून मग शिल्लक करावं जरासं, घरी बी खाल्ले जाते. अरे देवा, म्हटलं आज तरी आराम करायला भेटेल, एक दिवस स्वयंपाकाला सुट्टी नसते काय? बापा आ रोज कुठे नांगराला झुपतो होतो, वरच्यावर वरच्यावर कामं करतो, छाया करते काही, ते लाईनी करते काही, मी करतो, काही ते हिशावर येते, काही एकटी कामं करतो काय? अन बापा आज तरी सुट्टी नाही काय म्हणते, चालली मोठी जाय, काही नैवेद्यापुरतं कर, मोदक गिदक कर, अ, तर संध्याकाळी करून नाही तर मग सांग आता, तुला तर आता भूक लागते वा, तर गणपतीला भूक लागणार नाही का? संध्याकाळी लोक उपाशी होतं का गणपती बाप्पाला संध्याकाळी लोक? चालली मोठी, जाय गणपतीसाठी कर उलसक तिलसक काही जाय. उलसक तिलसक नाही, चांगला स्वयंपाक करतो मी गणपती बाप्पासाठी आणि मोदकही करतो. बापरे ताई, आज छान साडी घेतली हो. हम्म, आवडली का? अगं रक्षाबंधनची आहे ना, माझ्या भावाने टाकली ती आहे नाही. हो काय, बापरे मस्त दिसून राहिले, मस्त एकदम छान. हो म्हटलं आज जेवण करायला जावं लागते बाहेर तर घालाव. बरी घातली, चांगली दिसून राहिली. अ, काय म्हटलं तू काय करतो म्हटलं तू गणपती बाप्पाला? म्हटलं मी स्वयंपाक करते आणि छान मोदक करते म्हटलं, याची आपल्या बिस्किटचे चालते नाही? आता चालते बापा, आता नवीन नवीन निघत राहते. तुला सांगतो पहिल्या वेळ मागते तर आम्ही काही करू ना माय बाई, तळणीचे मोदक करो, खोबरा खिच्ची करो, असे आपले रव्याचे करो आणि लगे उकडीचे करो. आणि आता बिस्किटचे गायचे मायचे करतात तुम्ही तर तर चालतेच ना मग, चालतेच कर बाई मग, आता सगळेच जण करतात. अं, मग तेच म्हटलं मी छान बिस्किटचे मोदक करते मग. ताई तुम्ही करता का? अं, चला चांगलं आहे मग. एकटी करीन काय होते, तिथे करू लाग, हातभार लावू लागतील जाय. ताई तुम्ही करता काय, चांगलं आहे मग, करू लागतील. माझ्या सासूले काय प्रॉब्लेम आहे काय माहीत, मला पुढे घातल्याशिवाय भागतच नाही माझ्या सासूचं. तिले करू लाग म्हणते, एकटीला नको करू लागू. काय बापा खरं ना, मा- माया झेंडा लावतात जिथं माया झेंडा, मी भली खटकतो येईल.
चाल बाई, झाली आरती. तो तिकडे ऑफिसच्या त्या त्या कंपनीत गेला की मग एवढी आरती करायला लागते. बाप्पा आता ते आशीर्वादानं माझं सगळं काही चांगलं आहे. माझ्या पोरी तर चांगलंच आहे, पोराचं बी चांगलं आहे, बऱ्यापैकी चांगलं झालं. चांगल्या मोठ्या कंपनीत तरी नोकरी आहे, चांगलं भाड्यानंच का होईना आपण घर घेतलं. मी बी आता इथं आली पुण्यात. बाप्पा आता त्याला चांगली बायको भेटू दे, हं? त्याचा संसार चांगला फुलू दे, म्हणजे पुढच्या वर्षी आम्ही दोघी सासणाची आरती करू. अं, चाल बाई, आता प्रियंकाला फोन लावतो. लय दिवसापासून लावलाच नाही फोन, तिचा बी काही आला नाही. चल मीच लावतो. हां बोल आई, काय करून राहिली प्रियंका? हां झालं का स्वयंपाक पाणी सगळं झालं? स्वयंपाक पाणी नाही आहे ना आई आज. आज महालक्ष्मीचं जेवण आहे ना, तिकडे चाललो आम्ही. आणि गणपती बाप्पासाठी नैवेद्य आणि मोदक छायाताई करून राहिल्या. असं काय पाय व, तिला लोक एकटीला करू लाग करू देत जाऊ ना. दोन जीवाची आहे ते, तू जाय ना जसं करू लागणं, तिला हातभार लावू लागणं. हां करू लागणं, एकटीला नको करू देऊ. आई तू कधी माझ्या साईडनं बोलतच नाहीस, ते तेजस्विनी कधीच काही करू लागत नाही, महाराणीसारखी बसली राहते. आणि मीच पुढे पुढे करू का? हां मीच पुढे पुढे करू का? जेव्हा पाहिलं तेव्हा मी, जेव्हा पाहिलं तेव्हा मी. मग काही माझ्या जीव आहे की नाही, मला आराम करायला वाटते. प्रियंका आपल्या घरी काम केलं ना काही कमीपणा नसते येत काही. कमीपणा येते का आपल्या घरी काम केलं ना? दुसऱ्या घरी काम करू राहिली का तू? स्वतःच्या घरीच काम करू राहिली ना तू? हां काय होते कमी जास्त झालं तर? एखादं काम शिल्लक केलं ना काय होऊन राहिलं तुले? हां एवढी नको हे करत जाऊ ना. गणपती बाप्पाची सेवा केल्यानं चांगली बुद्धी येईन तुले. गणपती बाप्पाची सेवा करत जरा, करत जरा सेवा गणपती बाप्पाची, चांगली बुद्धी मागताले. आई माझ्या बुद्धीला काय झालं? जेव्हा पाहिलं तेव्हा मला बुद्धी मागत राहतं. तू झाला का स्वयंपाक पाणी झाला तुझं सगळं? बसवला की नाही बसवला गणपती? बसवला बसवला गणपती, बसून नाही तर काय बसीन ना. बसवला गणपती, सगळं झाले, माझे कामं झाले. दादा गेला ड्युटीवर, मी ह्या आता आता आरती गिरती झाली. आता मस्तपैकी दादा सकाळी डब्बा करून दिला होता आणि आता माझ्यासाठी करतो, गणपतीसाठी माझ्यासाठी. ते सारखं नाही आहे माया, मी सगळे कामं करतो घरात, तू आहेस तशी ऐ देवानाची. काय वाई तू खरं जेव्हा पाहिलं तेव्हा मला बोलत राहतं. ठेव फोन ठेव. हॅलो हॅलो हॅलो, ठेवला फोन. इले काही बोललं म्हणजे फोन ठेवून देते हे. कधी बुद्धी येईल काय मी त्या प्रियंकाली. घर चांगलं भेटलं म्हणून बरं आहे बापा. करा ना वा आरती, किती टाइम आहे अजून? हा आवाज छाया झाले काय वा मोदक झाले का तुये? हो हो आली, झालेच झालेच. कशाचे मोदक करून राहिले काय मी ते? त्या बिस्किटची करून राहिले छाया ताई, बिस्किटची. हो का, अच्छा ओरिओ बिस्किटची करत असतील मग. हो बिस्किटचीच करून राहिले ते. हम्म झाले आता मोदक झाले, चला आता आरती करून घेऊ. वा ताई छान बनवले हो मोदक, मस्त बनवले. कशाचे बनवले हे? मस्त बनवले हो, खरंच चांगले बनवले. अगं हे याचे बनवले ना मी बिस्किटपासून, छान वाटतात हे खायला, मस्त वाटतात, बापाला आवडतील चॉकलेटचे बिस्किट. हो का ताई, म्हणजे कसं कसं बनवलं तुम्ही हे? अगं काहीच नाही, एकदम सोपी आहे. आपले बिस्किट घ्यायचे क्रीमची, त्याच्यावरची क्रीम काढून टाकायची, बिस्किट मिक्सरमधून बारीक करायची छान बारीक करायचे आणि क्रीम वेगळी काढायची, क्रीमनी बारीक करायची बरं. आणि मग ते दुधात भिजवायचं मस्त. मलाई असली मलाई टाकायची त्याच्यामध्ये. चांगला घट्ट उंडा, आपण पोळीचा उंडा कसा करतो असा उंडा भिजवायचा. मग ते छान अशी अशी गोल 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 अशी अशी चांगली पाती लाटायची, साच्यात ठेवायची ती पाती. आणि ते क्रीम राहते की नाही, त्या क्रीममध्ये ड्रायफ्रूट विलायती वगैरे टाकून छान ते पेस्ट त्याची चांगलं सारण तयार करायचं. ते सारण त्या मोदकात भरायचं आणि झालं मग मोदक मग साच्यात भरून पॅक करायची, झाले. ते ना तळ्याचं टेन्शन ना उकळाचं टेन्शन, एकदम सोपी. आपण आपल्या पद्धतीनुसार डेकोरेशन पण करू शकतो. मला तेवढा टाईम नव्हता म्हणून मी काही डेकोरेशन केलं नाही. म्हटलं साधे साधेच करू, म्हटलं आरतीसाठी झटपट होऊन जाते. वा ताई, खूप मस्त, एकदम छान, दिसूनच खूप सुंदर राहिले. बाप्पाला आवडतील नक्कीच. चला ठेवा आपल्या तिथं, आता आरती करून घेऊ. मोदक दिसून तर मस्त राहिले गड्या, मस्त सेंट येऊ राहिला. बाप्पा माफ करजो, तुझं झाल्यावर मी सगळे मोदक खाऊन घेईन ना. काय झालं बा प्रियंका, त्या मोदकाकडे एकसारखी काऊन पाहून राहिली, काय झालं? मोदक खास आवड राहिले त्यांले, हाय ना प्रियंका ताई? काही बोलते ते काही, आपल्या मी लहान आहे का, मोदक खाशी वाटतील मला? काही नको बोलत जाऊ, ऐकून घेतो म्हणजे काही बोलत राहते की मानपण आहे की नाही? मोठी जेठानी आहे ना मी, चालली मोठी. असं काय बोलली प्रियंका ताई मी तुम्हाला? गंमत केली मी तुमची. हो का, मी पण गंमतच करून राहिले ती. मग चला उठा आई, आरती करून घेऊ. हो, चाल चाल. गणपती बाप्पा मोरया. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी सेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फराज गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशोरा, हिरे जडित मृगुट शोभतो भरा, ऋणझुणते नो पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. चरणीच्या घागरिया रुणझुण वाजती, ते ते नादे देव अंबर गरजती, टाका ठमकुट ठमकुट नाचे गणपती, शंकर पार्वती कौतुक पाहती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणवर वंदना, सरळ सोंड वक्र तोंड त्रिनयना, दास रामांचा वाट पाहे सदना, संकष्टी पाहावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मान, स्मरणे मात्रे मान, कामना पूर्ती. जय देव जय देव गणपती बाप्पा मोरया मोरया. चल लावते जसं कापूर लाव. कर्पूर गर्वं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवन् भवानी चैतन्यमामि. मंदारमाला कपालमाला कपालमाला शिवशंकराय दिगंबराय दिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय. धूपं दीपं समर्पयामि. घालीन लोटांगण वंदिन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या दृढं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देवं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हाती अक्षत वगैरे देवा सगळ्याच्या. पुष्पांजली ही तुम्हार पिते दत्त गुरु सदया, तव पद चिंतन करण्या द्यावी वाणी या हृदया. तुळशी बेलानी फुले सुवासिक नाना विधिमाला, अर्पित से बहुप्रेमी आमुची तुझिया चरणाला. किंचित सेवा भजन पूजन हे घडले तव चरणी, गोड करुनी घ्या प्रेमी आमुची भक्तांची करणी. दीन दयाळा भक्त वत्सला शरण तुला आलो, उदरण्याला पापूजन्याला वाण्याला सजलो. इति गिरिसमीक्षा स्वजल सिंधुपात्रे सुलेक्षाखा लेखनी पत्रमूर्ती लिखित गिरित्वा या कुंदया माला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. किती वेळ चालतो यांचं? आता आता झाला, आता आता वाटा प्रसाद है की नाही? थांब संगाडे, प्रसाद प्रसाद कुराली थांब म्हणून दे मले देवाला प्रार्थना. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका महागणवेची आता. जय जय रघुवीर समर्थ. झालं का आता? झालं? प्रियंका, त्या गणपतीच्या तुलाच घाई झाली व मोदक खायची. थांब ना जराशी. अं, थांब, प्रसाद म्हणू दे मले. राम राम म्हणा तुम्ही मुके नका राहू, प्रसाद घ्या तुम्ही तसे नका जाऊ, राम राम म्हणा तुम्ही मुके नका राहू, प्रसाद घ्या तुम्ही तसे नका जाऊ. जय जय रघुवीर समर्थ. गणपती महाराज की जय. गणपती बाप्पा मोरया. बाप्पा, किती अजून? झालं आता, झालं, वाटू आता.
हो, वाट आता वाट. किती मोदका डोळा आहे यांचा, करते कोण आणि डोळा कोण ठेवते? तर गणपतीला वासी जाऊ दिला नाही बिचारीने, तर वाटुका वाटुका करून राहिले. वाटा होता वाटा. गणपती वास गेला की नाही काय माहीत पण.
गेला गेला वास गेला, काढला गणपती, नावडला गणपतीले. आता आपण खाऊ.